हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री नवनाथांचं पारायण कसं करायचं, कधी करायचं, त्याचबरोबर नवनाथ पारायण करताना पूजा मांडणीची योग्य पद्धत काय आहे, त्या पारायण सुरू असताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहे, अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी अलख निरंजन असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला सुद्धा श्री नवनाथांचं पारायण करायचं असेल तर ते तुम्ही कधीही सुरुवात करू शकता, पण त्यातल्या त्यात श्रावण महिना असेल, धर्मनाथ बीज असेल, नवरात्रीचे 9 दिवस असतील, या दिवसांमध्ये जर आपण श्री नवनाथांचे पारायण केलं तर त्याला एक विशेष महत्त्व आहे. समजा हे सणवार आणि श्रावण महिना व्यतिरिक्त तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर ते नक्की कधी सुरुवात करू शकता. एकतर तुम्ही या पारायणाला सुरुवात सोमवारी करू शकतात, गुरुवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता किंवा एकादशी आणि पौर्णिमा या तिथींना तुम्ही नवनाथ पारायणाला सुरुवात करू शकता. श्री नवनाथांच्या पारायणामध्ये एकूण 40 अध्याय असतात, त्यामुळे हे पारायण आपण 1 दिवसीय करू शकतो, 3 दिवसीय करू शकतो, 7 दिवसीय करू शकतो, 9 दिवसीय करू शकतो, 11 दिवसीय करू शकतो किंवा कोणी कोणी हे पारायण 40 दिवसांचं सुद्धा करता, म्हणजे साधारणतः सव्वा महिना हे पारायण काही जण करत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला शक्य होईल तितक्या दिवसांचं पारायण तुम्ही करू शकता. त्यापैकी 7 आणि 9 दिवसांचं पारायण करण्याला खूप महत्त्व आहे, कारण 7 किंवा 9 दिवसामध्ये आरामशीर आपले 40 अध्याय वाचून होतात, सर्व नियमांचं पालन देखील आपल्याकडून करणं होतं. 1 दिवसीय केलं, 3 दिवसीय केलं तर ते खूप घाई गडबड होऊ शकते, नुसतं करायचं म्हणून केलं अशा पद्धतीचं ते पारायण होऊ शकते. किंवा 40 दिवसांचं करायचं असेल तर आपल्याला साधारणतः सव्वा महिना सर्व नियमांचं पालन करणं होत नाही. स्त्रियांचे मासिक धर्म येतात, अशा खूप अडीअडचणी येतात, कधी सुतक पडू शकतं. तर शक्यतो 7 किंवा 9 दिवसांमध्ये हे पारायण आपण करून घ्यायचं आणि 7 किंवा 9 दिवसांमध्ये एकदम योग्य पद्धतीने आणि आरामशीर आपले पारायणाचे 40 अध्याय वाचून होतात. पुढचा प्रश्न असा आहे, हे पारायण नक्की कोणी करावं? तर हे पारायण पुरुषांनी केलं तरी चालतं किंवा स्त्रियांनी हे पारायण करण्याला देखील कोणतंही बंधन नाही. फक्त स्त्रियांनी पारायण करताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे आपले मासिक धर्माच्या तारखा बघून घ्यायच्या, म्हणजे आपण पारायण सुरू केल्यानंतर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं खंडन होणार नाही या गोष्टीची काळजी आपण घ्यायची आहे. म्हणजे आपलं मासिक धर्म उरकून गेल्यानंतर पारायणाला सुरुवात तुम्ही करू शकता, म्हणजे आपल्या पारायणामध्ये मासिक धर्माची तारीख येणार नाही ही काळजी घेऊन स्त्रियांनी पारायणाला सुरुवात करायची असते. ज्या दिवसापासून तुम्हाला या पारायणाला सुरुवात करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यायचं. समजा तुम्हाला पारायण काळात भगव्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता, कारण नवनाथ सेवेत भगव्या रंगाला खूप महत्त्व आहे.
भगव्या रंगाचेच तुम्ही वस्त्र परिधान केले पाहिजे असं काही बंधन नाही. जर तुम्हाला पारायणासाठी भगवे वस्त्र परिधान करायचे नसतील तर फक्त पारायणासाठी स्वच्छ वस्त्र आपण परिधान करायचे आहेत. जितके दिवस तुम्हाला पारायण करायचं आहे तितके दिवस तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करायचं. त्यानंतर दिवसाची सुरुवात सूर्यदेवाला अर्घ्य देऊन करायची असते. त्यानंतर तुळशीची पूजा करायची, नंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आणि नंतरच आपण पारायण वाचण्यासाठी बसायचं आहे. पारायण सुरू असताना म्हणजे जेवढे दिवस तुम्ही पारायण करणार असाल त्या प्रत्येक दिवशी आपल्याला कपाळावरती गंध लावायचा आहे. देवपूजेच्या वेळेसच तुम्ही हा गंध लावून घेतला तरीही चालेल. गंध तुम्ही गोपीचंदनाचा लावू शकता, अष्टगंध लावू शकता किंवा मग कुंकवाचा टिळा लावला तरीही चालेल. स्त्रियांनी कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आणि मगच पारायण वाचण्यासाठी बसायचं आहे. पारायणाच्या पहिल्या दिवशी, ज्या दिवशी आपण पारायण सुरुवात करणार असतो त्या दिवशी आपल्याला पूजा मांडायची असते, कारण एकदा की पूजा मांडली ती आपल्याला शेवटच्या दिवसापर्यंत ठेवायची असते. त्यासाठी जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात तिथली जागा सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची. नंतर त्या जागेवरती एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंग नसेल तर पाट ठेवला तरीही चालेल. त्या पाटावरती, त्या चौरंगावरती आपल्याला शक्यतो मिळाला तर भगव्या रंगाचा कपडा पीस अंथरून घ्यायचा. समजा भगव्या रंगाचं वस्त्र तुमच्याकडे नसेल, भगव्या रंगाचा पीस नसेल तर दुसऱ्या कोणत्याही रंगाचं वस्त्र तिथे अंथरलं तरीही चालेल. तर पारायण करताना, पूजा करताना आपलं तोंड पूर्वेला येईल किंवा पश्चिमेला येईल अशा दिशेने ती पूजा आपल्याला मांडायची आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प देखील करायचा आहे. त्यासाठी जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथे बसायचं, एका फुलपात्रामध्ये पाणी घ्यायचं, तामण घ्यायचं, डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं. सर्वप्रथम गणपती बाप्पांचं ध्यान करायचं. नंतर आपले जे कुळाचे स्वामी असतील, आपली कुलदेवी असेल त्या देवांचं नाव घ्यायचं आणि हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडू दे अशी त्यांना प्रार्थना करायची. त्याचबरोबर तुम्ही पारायण कशासाठी करता आहेत ती इच्छा तुमची सांगायची आणि हातावरील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. संकल्प केलेलं पाणी तुम्ही झाडाला घालून द्यायचं आहे, फक्त तुळशीला पाणी टाकायचं नाही. त्यानंतर पुन्हा जागेवरती येऊन बसायचं आणि आपल्याला पारायणाची पूजा मांडणी करून घ्यायची असते. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा मग सुपारी स्वरूपात गणपती बाप्पांची स्थापना आपण करायची आहे. समजा तुम्ही नवीन सुपारी घेतली असेल पूजेसाठी तर ती पुसून त्या चौरंगावरती उजव्या बाजूला 2 विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावरती थोड्याशा अक्षता, 1 रुपयाचं नाणं आणि वरती सुपारी ठेवून तिला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांचं ध्यान करायचं आहे. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. समजा तुम्ही आधीच्या पूजेपासूनच्या ज्या सुपाऱ्या आहेत ते परत तुम्ही वापरणार असाल तर मग तुम्हाला प्रत्येक सुपारीला स्नान घालून घ्यायचं आहे आणि कोणत्या सुपारीला देवास्वरूपात तुम्ही मानणार आहात तर त्या देवाचं ध्यान देखील आपल्याला त्यावेळेस करायचं आहे. गणपती बाप्पांची स्थापना करून झाली की नंतर तुम्ही दत्तगुरूंची फोटो असेल, मूर्ती असेल, नवनाथांचा फोटो असेल तर ते देखील तुम्ही पाटावरती स्थापित करून घ्यायचं आहे. फोटो असतील तर कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचे, मूर्ती असतील तर स्नान घालून आणि मगच त्यांना स्थापित करायचं असतं.
त्यानंतर कलशाची स्थापना आपल्याला करायची असते. कलशाची स्थापना आपल्याला आपल्या डाव्या बाजूला आणि गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला किंवा मधोमध केली तरीही चालेल. त्यासाठी मधोमध तुम्ही तांदळाची रास करून ठेवायची आणि त्यानंतर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये 1 रुपया सुपारी, कुंकू अक्षता वाहून घ्यायचं, फूल असेल तर एखादं फूल टाकायचं, त्यावरती आंब्याचे 5 पाने ठेवायची आणि मधोमध नारळ ठेवून अशा प्रकारे कलश स्थापना आपल्याला करून घ्यायची असते. कलश स्थापनेसाठी जो तांब्या आपण वापरणार आहोत तो व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा. त्याच्यावरती कुंकवाने ओम काढू शकता किंवा त्रिशूळ काढू शकता. हे जमणार नसेल तर हळदी कुंकवाची बोटे सर्व बाजूंनी ओढून घेतली तरीही चालते. कलश स्थापना करून झाल्यानंतर कलशाच्या जवळ जिथे कुठे जागा असेल तिथे चौरंगावरती आपल्याला 9 सुपाऱ्या 9 नवनाथांच्या प्रतीक म्हणून मांडायच्या आहेत. त्यासाठी प्रत्येक सुपारीच्या खाली आपल्याला 2 विड्याची पानं ठेवायची आहेत. सर्व सुपाऱ्या एका रेषेत आले पाहिजे असं काही नाही. जशी पाटावरती जागा असेल, चौरंगावरती जागा असेल त्या पद्धतीने तुम्ही या 9 सुपाऱ्या मांडून घेऊ शकता. सर्व नवनाथांची स्थापना करून झाली की त्यांना आपण एकतर चंदन अर्पण करायचं आहे किंवा भस्म अर्पण करायचं आहे. आपण नवनाथांना हळदी कुंकू वाहू शकत नाही, त्यामुळे त्यांना एकतर भस्म व्हायचं किंवा चंदन आपण व्हायचं आहे. महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पूजा मांडणीला सुरुवात करणार असाल त्यावेळेस सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घेऊन त्या दिव्याची पूजा करून घ्यायची असते. सर्व सुपाऱ्यांना म्हणजे जे आपण नवनाथ ठेवलेले आहे सुपारी म्हणून, तर त्या सर्वांना कलशाला सर्वांना सीझननुसार जी फुलं उपलब्ध असतील तर ती फुले अर्पण करून घ्यायची. काही लोक फक्त दत्तगुरूंचा किंवा नवनाथांचा फोटो असेल तर तो फोटो ठेवतात, कलश स्थापना करून ग्रंथ ठेवून देतात. अशा पद्धतीची साधी सोपी देखील पूजा मांडणी करत असतात. तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला जी योग्य वाटेल तशा प्रकारची पूजा मांडणी तुम्ही करू शकतात. मी दोन्ही पर्याय तुम्हाला सुचवलेले आहेत. त्यानंतर आता चौरंगावरती समजा तुम्ही 9 सुपाऱ्या मांडल्या, कलश ठेवला, गणपती बाप्पा ठेवले, एवढं सर्व झाल्यानंतर आपला ग्रंथ ठेवण्यासाठी जागा राहत नाही, तर त्याच्याच समोर एखादा पाट ठेवून त्याच्यावरती कपडा अंथरून त्यावरती ग्रंथ ठेवला तरीही चालतो. म्हणजे पाटावरती तुम्हाला नैवेद्य ठेवता येईल, नारळ दक्षिणा ठेवायची असतील तर ते ठेवता येईल. नैवेद्यामध्ये तुम्ही काय काय ठेवू शकता, तर नैवेद्यामध्ये तुम्ही दररोज दूध ठेवू शकता किंवा खडीसाखर देखील दररोज तुम्ही ठेवू शकता. हरभऱ्याचे घुगऱ्या, मिठाई, फळं यापैकी तुम्हाला जे उपलब्ध होईल किंवा उडदाचा वडा देखील नवनाथांना प्रिय होता हे तुम्हाला माहिती आहे, तर उडदाचा वडा ठेवला तरीही चालेल. यापैकी तुम्हाला जे उपलब्ध होईल ते तुम्ही नैवेद्य स्वरूपात ठेवू शकता. किंवा दररोज तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य ठेवून शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी समाप्ती असेल पारायणाची, त्या दिवशी महानैवेद्य बनवला तरीही चालेल. पारायण काळात उपवास करायचा का, तर ती तुमची इच्छा आहे. तुम्हाला जमणार असेल तर तुम्ही पारायण काळात उपवास केला तरी चालेल किंवा नाही केला तरीही चालेल. सर्व पूजा मांडणी करून झाली की धूप दीपांनी त्या पूजेला ओवाळून घ्यायचा आणि नंतर आपल्याला म्हणायचं आहे सर्वप्रथम श्री गणेशाय नमः. त्यानंतर म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य दत्तात्रेय नमः. नंतर पुढे जे नवनाथांमध्ये जे 9 जण होते तर त्या प्रत्येकाचं नाव आपल्याला घ्यायचं आहे. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः, ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम चैतन्य गहिनीनाथाय नमः, ओम चैतन्य जालिंदरनाथाय नमः, ओम चैतन्य कानिफनाथाय नमः, ओम चैतन्य भर्तरीनाथाय नमः, ओम चैतन्य रेवणनाथाय नमः, ओम चैतन्य वटसिद्ध नागनाथाय नमः, ओम चैतन्य चरपटीनाथाय नमः. तर असे सर्व 9 नवनाथांचे नावं आपल्याला घ्यायचे आहे आणि त्यानंतर अध्याय वाचनाला सुरुवात करायची आहे. आता तुम्ही पारायण किती दिवसात करणार आहे त्याप्रमाणे अध्यायांचं तुम्ही नियोजन करून घ्यायचं आहे आणि तेवढ्या दिवसात ते पारायण आपल्याला पूर्ण करायचं आहे. समजा तुम्हाला सकाळी जमणार नसेल पारायण वाचायला तर संध्याकाळी तुम्ही हे पारायण वाचलं तरीही चालेल. फक्त रोजचा टाईम तुम्ही फिक्स ठेवायचा आहे. एकतर दररोज सकाळी वाचावं किंवा दररोज संध्याकाळी वाचलं तरीही चालेल. असं पारायण नवनाथ भक्तिसाराचं आपल्याला पूर्ण करायचं आहे. पारायण काळात मांसाहार आपल्याला करायचा नाही, मद्यपान यासारख्या गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचं आहे. सात्विक अन्नाचं सेवन आपण करायचं आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याच्या नियमाचं देखील पालन आपण करायचं आहे. सात्विक अन्न खायचं. अशा पद्धतीचं नियमांचं पालन करून आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की श्री नवनाथांचं पारायण नक्की कसं करायचं. अजून तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.